नमस्कार मित्रांनो, चीनमध्ये कोरोनासारख्या नव्या व्हायरसचा हाहाकार, हॉस्पिटलमध्ये रुग्णांची गर्दी, स्मशानभूमीत मृतदेहांचा खच. कोरोनानंतर पाच वर्षांनी चीनमध्ये आता नव्या व्हायरसने हाहाकार सुरू केला. चीनच्या वुहान शहरातून पसरलेल्या कोरोना व्हायरसने संपूर्ण जगभरात थैमान घातलं होतं. कोविडमुळे जगभरातील अनेक लोकांचा मृत्यू झाला. दरम्यान आता कोरोनासारख्या आणखी एका व्हायरसने तोंडावर काढले. कोरोनानंतर पाच वर्षांनी चीनमध्ये नवा व्हायरस पसरला आहे. चीनमध्ये सध्या human metapneumo virus H M P V या व्हायरस वेगाने पसरतोय. संपूर्ण देशातील हॉस्पिटलमध्ये रुग्णांची गर्दी पाहायला मिळत आहे. शिवाय स्मशानभूमीमध्ये देखील मृतदेहांचा खच पडला आहे. चीनमध्ये नव्या व्हायरसची सोशल मीडियावर जोरदार चर्चा आहे. मीडिया रिपोर्टनुसार एच एम पी या नव्या व्हायरस चीनमध्ये वेगाने पसरते. अनेक लोकांना या व्हायरसची लागण होताना दिसत आहे. चीनमध्ये रुग्णालयात होत असलेल्या गर्दीचे व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाले आहेत. त्यामुळे संपूर्ण जगभरातून चिंता व्यक्त करण्यात येत आहे. एच एम पी व्ही corona आणि मायकोप्लाझ्मा न्यूमोनिया यासारखे आजार देखील वेगाने पसरत असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे चीनमध्ये यंत्रणा अलर्ट मोडवरती आलेली आहे. एन टी टीव्हीच्या रिपोर्टनुसार चीनमध्ये सध्या या व्हायरसमुळे हाहाकार पाहायला मिळतो आणि या आजाराची लक्षणे देखील कोरोना व्हायरस सारखीच आहे. आरोग्य विभागातील सर्व अधिकारी चीनमध्ये परिस्थितीचे मात्र निरीक्षण करत आहेत आणि या व्हायरसमुळे चीनमधील नागरिक चिंतेत आहेत. ह्युमन मेटान्यूमो व्हायरस हा एक आर एन ए व्हायरस आहे. याचा शोध सर्वात प्रथम दोन हजार एक मध्ये डच संशोधकांनी घेतला होता. श्वास घेण्याचा त्रास होत असलेल्या बालरुग्णांच्या शॅम्पूची चाचणी करत असताना ह्या व्हायरसची माहिती समोर आली होती. हा व्हायरस गेल्या सहा दशकांपासून अस्तित्वात असल्याचा दावा तत्कालीन संशोधकांनी केला होता. लागण झाल्यातून श्वास घेण्यास त्रास होतो. हा व्हायरस प्रामुख्याने खोकला आणि शिंक आल्यानंतर वेगाने पसरतो. हा विषाणू लहान मुले, वृद्धांमध्ये वेगाने पसरतो. व्हायरसचा वाढता प्रादुर्भाव पाहता अधिकाऱ्यांनी पुन्हा मास्क घालण्याचा सल्ला दिला आहे. गर्दीच्या ठिकाणी जाणे टाळणे, मास्क घालावे असं आरोग्य विभागाने मात्र सांगितले. वारंवार आपले हात स्वच्छ करत राहा असंही मात्र आवाहन करण्यात आले. अशा प्रकारे मात्र पुन्हा एकदा या चीनमुळेच मात्र पुन्हा एखादा जागतिक रोग येतो काय असं मात्र म्हणावं लागेल, कारण सर्वात जास्त व्हायरस मात्र चीनमधूनच संपूर्ण जगभरात पसरला जातो. अनेक वेगवेगळे आजार मात्र तिथून पसरले जातात, कारण चीन लोक काय खातात हे संपूर्ण जगभर बघतात. ते काय खात नाही हा मोठा प्रश्न आहे. सर्वच खातात.
सापापासून अनेक वेगवेगळे मांसाचे पदार्थ खातात आणि त्यामुळे जगभरातल्या लोकांना मात्र आजाराचं निमंत्रण देतात. बघू आता पुढे नेमकं भारतात येतो काय. भारत देखील भारताचं देखील आरोग्य खातं मात्र अलर्ट मोडवरती आलं. त्यामुळे येणारा काळ नेमका कसा असेल हा मात्र व्हायरसवरतीच अवलंबून असेल. नेमका भारतात येतो का नेमका चीन पुरताच मर्यादित. येतो.